Hi friend, welcome back to my channel. आम्ही बघा राधाताईंना आणि सोनालीताईला भेटायला आलोय. सोनालीताई तर आजारी पडल्यात बघा. आयवी लावले त्यांना, एक छोटं झालं, आता एक मोठं लावलंय. आणि त्यांचं बाळांमुंगी तिला घेऊन आले, घरी ठेवायचं होतं अहो तिला.
तिची कटिंग करायची.
कुठेसाठी आणलंय? अंगणवाडीला आहे ना शाळेला?
हा, आता पहिलीला जाते.
पहिली जाते. हे बघा सोनाली ताई आहे त्या.
वाटायला लागला आता पण.
बरं वाटायला लागलंय?
हा, नाही तर लय त्रास होतो.
बरं, लय त्रास होतो का नाही? तुम्ही काम बी लय करता वाटतं, कुठं कुठं जाता राणा होणार आहे का नाही? सारखं हिंडलेलं दिसतं, त्याच्यामुळे आजारी पडले. आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पण जास्त आजारी पडलेत बघा.
हा, वातावरणात बदल झाला.
वातावरण बदल झालाय,
कामाचं काय नाही, कामाची मला सवय.
सवय आहे. परत ब्लाऊज शिवत्यात, काय काय कला आहे बघा यांच्या अंगात. <laughs> ब्लाऊज शिवत्यात, शेतातली कामं करतात, घरची कामं करतात, लेकरं सांभाळतात, एवढी कामं करतात त्या.
लागले करायला.
आज भेटल्या एका वर्षापूर्वीची इच्छा माझी पूर्ण झाली.
माणूस जोपर्यंत ह्या पृथ्वीवर आहे तोपर्यंत माणूस कुठं पण भेटणार, कधी पण भेटणार. जेव्हा मातीच्या आड गेला ना तेव्हाच तो नाही दिसणार. म्हणून माणसं का नाही मातीच्या आड गेल्यावर लय रडतात.
हा,
व्हिडिओ चालू आहे.
मग
पहिल्यांदा भेटायला आली आज आयुष्यात.
का
काय झालं?
तिला वाटलं बंदच आहे.
नाही नाही, चालू आहे व्हिडिओ.
अरे बापरे, हिला बी आणलं बाई खायला झालं.
हम्म, हिला बी आणलं, तुम्हाला बी आणलंय, सगळ्यांना आणलंय.
चांगलं आणलं. बया.
अजून आजारी पडलं पाहिजे.
मग झाला दोन दोन बेड मोकळच आहेत अजून.
<laughs> आजारी पडलं पाहिजे.
हा,
या दोघींसाठी आहेत काय
नाही नाही आहे नंतर
त्यांना नाही का? हाय, उपवास आहे का तुम्हाला?
हा ओके.
काय इथंच बेड हाय, लगेच गार खायचं आणि खाटावर
नाही ते मॅडम
हा का?
झोपायचं का?
मॅडम
डॉक्टरीन मॅडमला त्यांना आणलंय त्यांना.
दे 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 सगळ्यांना.
तुमच्यासाठी आणलंय, तुमच्यासाठी आणलंय, घ्या. अहो खरं तुमच्यासाठी आणलंय.
दिलं इथं सगळ्यांना खा.
हे आमचे मिस्टर घेऊनच येत नव्हते मला भेटायला ह्यांना. परवा लय रडले होते, मी दिवसभर भांडले बी होते.
हो.
त्यांचं म्हणणं काय माहितीये का, एक तर माहित नाही नवीन ठिकाणावर जायचं आणि त्यात मध्ये का नाही कामाचं पण बुडतंय आणि खिशातलं बी जातंय आणि त्यात मध्ये भेट होईल का नाही ह्याची पण गॅरंटी नाही, म्हणून ते अंग काढून घेत होतं.
हा हम्म, तसं होतं. नाही हो, माझ्यासाठी कधी टाइम काढत नाही ती.
आणि त्यात मध्ये प्रत्येक असं आहे काय?
हम्म, असंच असतंय. दवाखान्याला जायचं म्हणलं तरी येणार नाही कधी सोबत.
काय बोलता?
हा, झालंय की लव्ह मॅरेज, त्यांना विचारा की.
आणि लव्ह मॅरेज झालंय ना, कसं काय?
अहो इकडे या की.
आलो.
त्यामध्ये लव्ह मॅरेज कसं काय झालं?
नाही तर कसं काय नाही झालं ते झालं, पण लव्ह मॅरेज करून पण बायकोचा लाड नाही म्हणल्यावर कसं?
झालंय. नाही नाही, दवाखान्याला सुद्धा नाही. तुझं तू पैसे घेऊन जा, तुझं तू काय असेल ते बस.
विश्वासाने प्रेम आहे त्यात.
पैसे देते तर तुझ्या मनानं.
त्यामध्ये लव्ह मॅरेज कसं काय झालं, सोबत येत नाहीत म्हणल्यावर कोणत्याच गोष्टीला.
नुसतं नावाला लव्ह मॅरेज केलं या.
हा माहेरी पण मी काल एकटी गेले होते बहिणी.
मग काय बायकोचा लाडच करत नाही का?
कामधंदा सोडून कुठे जायचं म्हणल्यावरती कसं यायचं?
एक तर म्हणलं मला सोडवायला तरी या, नाही तर पुरीला तरी सांभाळा म्हणलं. पुरीला सांभाळायला लावलं मग मी पण, कारण चलत जायचंय आमच्या गावाला तीन किलोमीटर ढगपिंपरी.
हम्म. का बरं? गाडी नाही का?
गाडी आहे की, ती येत नाहीत.
अरे देवा, म्हणजे असं दुसरं टमटम इष्टी काय
एस टी जाऊन स्टॉपवरनं उतरून चलत जावं लागतं तीन किलोमीटर.
नाही नाही, जास्त.
चालायचं लय गावाकडलं लय चालायचं आहे.
तुमचं पण गावाला चालायचंय? अरे देवा, मी एकटी आली असतं तर मग काय खरं नव्हतं माझं.
ना तसं स्टॉपला उतरल्यावर नाही तेवढं चालायचं. हाय रोडला आलं तर फोन केला तर नाही.
अहो त्यांना खायला दिलंय कसं हो आता? आ?
सोनीला सोनीला नाही आईस्क्रीम द्यायची
हा
का?
आताच तर ते अजून तिला नीट तर होऊ द्या.
हा आजारी पडले हो लेकरू. हाय मैत्रिणींनो, आईस्क्रीम खायली या सर्वांनी.
मला असली आईस्क्रीम नाही आवडत. मी मला मावा कुल्फी आवडते. आपण आता तुम्ही दिली म्हणून खायला लागले.
आधी सांगायचं होतं ग आणलं.
आम्हाला काय स्वप्न पडलं होतं का तुम्ही आईस्क्रीम आणायला जाणार आहे? कागद करते गोळा आपलं.
कागद करता राधाताई रानात काम करत्यात है ना?
किती आले रे?
ईटभट्टीचं काम केलं, फक्त ऊस तोडीचं केलं नाही, आता सगळी कामं केल्यात.
हम्म.
दोन आणायला सांगितलं, तीन आणायला.
बांधकामावर काम केलं, वीटभट्टीवर केलं, रानातलं केलं, धुणं भांड्याचे केले, सगळी कामं केलं.
हम्म.
चालतात बा व्यवस्थित.
बुंगीचं ओरिजिनल नाव काय?
ईश्वरी.
ईश्वरी छान आहे की नाव, पण बुंगी का नाव ठेवलंय मग?
काय नाही, लाडाने मी म्हणती सगळ्यांना मुंगीच म्हणते.
लेकरू छान दिसतंय पण हा, खरंच काळी सावळी हाय हा. पण ती पण व्हिडिओ मध्ये नाही चांगली दिसत.
हम्म.
हम्म. आणि आणि खरं खरं चांगली दिसते असं आहे सगळं.
पण तसंच म्हणलाय. डॉक्टर तर तसंच म्हणलाय.
हा
काय
लय चांगले तुमचे डॉक्टर हा लय सुंदर दिसत.
हम्म. पण व्हिडिओ मध्ये नाही चांगली दिसत कशामुळं.
पण काळी काळी भंगारच आहे
सावळा कलर आहे.
काळीच आहे.
तुम्ही रानात काम केल्यामुळं कलर कसा आहे तुमचा?
गावच आमचं तसलं आहे.
गावच तसलंय. व्हिडिओ मध्ये पण तुम्ही असंच म्हणता आम्ही काळी दिसतो, <laughs> निग्र दिसतो. <laughs> आ?
सोन्याचं माझा एक फोटो घ्यायचा.
हा, हाय फ्रेंड, कसे आहात सर्वजण? आता मध्येच विचारलं बाई कसे आहात म्हणून. झाडं घेतली ती आज, झाडं राधाताईने घेतलेत छान छान झाडं घराच्या दारापुढे शोभा येण्यासाठी. लय हाऊस हो त्यांना झाडं घ्यायची. नाही, चांगली गोष्ट आहे झाडं लावायची, निसर्ग जपायला पाहिजे. <laughs>
झाड घ्यावं वाटतं ती व पावसा पाण्याचे उगवते ती ना चांगली झाड,
हा,
त्याच्यामुळे म्हणलं झाड घ्यावं तर.
गुलाबी झाड बघा, नर्सरी किती छान आहे, सुंदर आहे. राधाताईनी राधाताईला मी फोन केला, आम्ही येणार आहेत म्हणून भेटायला.
हाय. आम्ही अर्ध्यात आलो तुम्हाला न्यायला.
हा, अर्ध्यात मला न्यायला आले त्यांनी. लगेच फोनवर फोन केला त्यांनी, कुठवर आलो कुठवर आलो असं.
काळजी लागते आपल्याकडे यायला लागल्यावर माणसाची काळजी घ्यायला लागते का नाही?
हा, स्वभाव चांगला आहे पण हा राधाताईचा खरंच. नाहीतर एखादा माणूस फोन पण करत नाही, चट येतील घरी असं म्हणतं, हुडकत हुडकत असं म्हणतंय.
असं नसतं, आपल्याकडे यायला लागल्या ती जबाबदारी आपली झाली की शेवटचा नंबर आपला डायल झालेला असतो.
हा, असं वाटत. झाडं बघायला लागले किती छान. निवडलं का नाही आता झाड मग?
निवडते
नारळाची लावलीत का नाही झाड?
नारळाचं नाही.
नारळाची लावा पाहिजे होता अहो, मोठं झाड आहे.
तर hi everybody, how are you, how do you do, I am fine everybody.
video बनवते ते.
तर एव्हरीबडी तुम्हाला एक गोष्ट सांगते मी की आता पावसाचा दिवस आहे, तर पाऊस पडायला चालू झालाय. आपली सुनबाई
सोन बाय सोन.
सोनूबाई, आपली सोनूबाई आता सुनमाव म्हणतात ना पोरी, म्हणून मी म्हणलं सोनूबाई.
हा,
तर ती दवाखान्यात तिला ऍडमिट केलंय. मग म्हणलं तिथं बसून काय करणार, त्या ताई पण माझ्या सोबत होत्या.
हम्म,
म्हणलं चला तुम्हाला फिरवून आणते म्हणलं आमच्या गावातली नर्सरी, गावात नाही आपलं गाव सोडून दुसरीकडे पुढं जीवूर आहे आणि भाळवणीच्या आणि जीवूरच्या मध्ये शेलगाव आहे.
फिरवून आणते.
शेलगाव मध्ये आलो होतो नर्सरी.
हे शेलगाव खेडेगाव आहे की हो, सिटी दिसतंय पण ही.
हा कोणतं सिटी नाही, शेलगाव आहे. रस्त्याच्या कडे पलीकडे गॅरेज आहे, अलीकडे चार हॉटेल आहे, ते झालं काय आहे इथं.
मी तर सिटी समजत होते, इतके हे खेडेगाव समजत होते.
मग खेडेगावच आहे की हे.
असं आहे का? पण इथं आल्यावर सिटी दिसतंय अहो, दुकानं बिकानं बघून सगळं असं.
हा खेडेगाव हे रस्त्याच्या कडेला आपली तेवढी चार दुकानं.
हम्म.
तर आली होती इथं झाडं घ्यायला, झाडावाला बसला तिकडं, त्यांना म्हणलं.